ब्लाऊज पीस घेण्यासाठी आलो होतो, पण ब्लँकेट खूप छान दिसले, तर इथे आम्ही दोन ब्लँकेट घेऊन घेतले. त्याच दुकानाच्या बाजूला आम्हाला ते वॉशिंग मशीन वगैरे पाईप मिळतात ते दुकान दिसलं. मग तिथे आम्ही वॉशिंग मशीनचा पाईप बघितला, जो आमचा तुम्हाला माहितीच आहे तो खराब झाला. आता जो आमच्या वॉशिंग मशीनला लागलेला आहे तो सेम तसाच त्यांनी आम्हाला दाखवला. पण मी म्हटलं, दादा, याच्यापेक्षा थोडासा जाड असेल तर बघा. तर ते म्हणाले, आमच्याकडे नाही आहे. म्हटलं, ठीक आहे, मी दुसऱ्या मार्केटमध्ये म्हणजे दुसऱ्या दुकानामध्ये असेल तर बघून घेतो. तर हा बाजूलाच ठेवून द्या, जर मला तिथे नाही भेटला तर मी तुमच्याकडून घेऊन जाणार. त्याच दुकानामध्ये मग आमच्या जाऊबाईला स्टीलचा पाईप दिसला, जो आपण पडदे लावण्यासाठी घेतो. तर मग ते म्हणाला, ठीक आहे, थांब, ते राहू दे, मग आपण हे घेऊया. मग त्यांनी स्टीलचा एक पाईप घेतला, जो आमच्या किचनमध्ये आता लागणार आहे. जेव्हा लागेल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल. तर तिथे 3 मीटर 3.5 मीटर असा पाईप घेतला. सोबतच मग आम्ही स्टँड पण बघितले, जे पडदे म्हणजे जे आपण ते स्टीलचा पाईप असतो त्याला लागलेले असतात. तर इथे आमच्या दोघींचं चाललेलं होतं की कुठला घेऊ, कुठला घेऊ, कुठला छान वाटते. तर मी हा म्हणत होती आणि जाऊबाई हा म्हणत होत्या. तर मग त्या म्हणाल्या, हे निघून जाते, आपण हा घेऊया. म्हटलं ठीक आहे. मग तो आम्ही तो लाईन हा जो आहे ना तो घेतला.
पाईप
पाईप हातात घेते ना, तो यो हमारा पाईप.
तेरा हमारा टावर.
<laughs> हे राहिलं टावर, म्हणजे आमच्या अकोल्याची शान आहे. हो ना, अकोल्याची शान टावर.
हो, अकोल्याची ओळख आहे.
<laughs> आमच्या अकोल्याची ओळख आहे टावर. मला बरं नव्हतं म्हणून 2 दिवस मी एकटी झोपलेलीच होती. झोपलेली म्हणजे काहीच काम वगैरे काहीच नाही केलं, नुसतं झोपलेली, जेवणसुद्धा नव्हतं केलं. त्यानंतर मग तिसऱ्या दिवशी मी गोळ्या औषधं घेतल्या, मला बरं वाटलं. तर जाऊ म्हणाल्या, चल आपण जरा मार्केटमधून जाऊन येऊया. म्हटलं चला ठीक आहे, आपण बरेच दिवस झाले गेलोसुद्धा नाही. त्यानंतर आलो आम्ही तिलक रोडवरती. तर इथे बरेच वॉशिंग मशीन असे असे सामान जे असतात ना मोठे मोठे, त्यांचं सामान इथे मिळते तिलक रोडवरती. तर आम्हाला 1 2 3 4 दुकानं फिरल्यानंतर फायनली इथे आम्ही आलो आणि इथे आम्हाला मशीनचा पाईप मिळाला जसा पाहिजे तसा. त्यानंतर त्यांनी आम्हाला ते ॲक्वाचं पण दाखवलं. मग आम्ही काय केलं ना, हा पाईप कॅन्सल केला आणि ते जे स्पेशल ॲक्वाचं मिळतं तेच घेतलं, म्हणजे आम्हाला पाईपचा खर्च वाचला. ज्यावेळेस आम्ही वॉशिंग मशीनचा पाईप शोधत होतो त्यावेळेस मला हे दुकान दिसलं होतं. बाहेर पोस्टर लागलेले होते की 20% डिस्काउंट चाललेला आहे. तर ते मी लक्षात ठेवलं आणि मग पुढे गेलो. त्यानंतर वापस आलं पाईप घेतल्यानंतर मग इथे आम्ही दुकानात घुसलो मिक्सरच्या. तर इथे डिस्काउंट वगैरे असं काही नव्हतं, फक्त ते लावलेलं होतं. त्यानंतर जी प्राईज होती तीच होती. मी घरी आल्यानंतर चेक केलं होतं गुगलवरती, तर सेम प्राईज होती, काहीच डिस्काउंट वगैरे काही नव्हता. त्याचं त्यांनी उल्लू बनवलं होतं. <laughs> हे दुकानसुद्धा जे आहे तिलक रोडवरतीच येतं आणि इथे फक्त प्रेस्टीजचे सामान मिळते, अदर कुठलंच मिळत नाही. तुम्ही बघू शकताय पूर्ण अख्ख्या दुकानात प्रेस्टीज दिसते. एवढेच आहेत का?
डिझाईनमध्ये फरक नाही, याच्यातनी एक पॉट जास्त पण आहे, याच्यातनी तीनच पॉट आहे.
हा चांगला दिसते ना, हा कसा दिसते?
हे फक्त डिझाईन लुकमध्ये थोडंसं चांगलं दिलेलं म्हणजे कलर वगैरे, म्हणून त्याचे पैसे वाढलेले आहेत थोडे. बाकी बेस्टमध्ये हाही राहिला चांगला.
दोन बाया सोबत गेल्या आणि आवडीनिवडीमध्ये फरक पडला नाही असं कधी होतच नाही. तर तिथे मला एक दिसला होता, तर आमच्या दोघींना पण तोच आवडला होता, जाऊबाईंना आणि मला पण. तो ब्लॅक कलरचा असा आहे तो. त्यानंतर त्यांना मी सांगितलं की दादा असं करा ना, तो ब्लॅकवाला पण दाखवा, कारण तुम्हाला माहिती आहे लेडीज कसं असतं, एक दोन सामानात कधीच हे नाही होत, समाधानी होत नाही. हे दाखवा ते दाखवा आपण करतच असतो. तर इथे आम्हाला त्यांनी 3-4 असे दाखवले. हा जो आहे हा जरा महाग येत होता, म्हणजे सर्व महागच होते, तिथे असं काही स्वस्त नाही. पण हा जो आहे हा जरा जास्तच हाय लेवलला चाललेला होता. हा जो याची प्राईज आहे, याची प्राईज होती 6.5, 7च्या जवळपास पडणार होता. आणि आम्ही जो घेतला तो 4.5चा घेतला आहे. हा जो आम्ही हा आहे ग्रे व्हाईटवाला घेतला आहे. त्याच्यात तो मी त्याला विचारत होती, मी सर्व माहिती विचारते कुठेही गेले तरी, कारण की फारसं सामानातलं आपल्याला माहीत नसते. तर मग मी त्यांना विचारून घेत असते की हे कसं काय आहे बा, हे काय आहे आणि याच्यात का असं महाग आहे, ढमका आहे, फलाना ढिमकाना, सर्वच डिटेल माहिती घेत असते मी, त्यानंतरच घेते.
नाही हो, हा असंच आहे. मग मिळून जाईल म्हणते ना यांच्या इथे.
काही प्रॉब्लेम नाही आहे तसं तर 2 वर्ष सर्व्हिस वगैरे आहेच त्याची.
म्हणजे आम्हाला डिस्काउंट नाही मिळेल का?
फुल स्पीड आहे.
एक दोन मिक्सर बघितल्यानंतर हा आम्ही मिक्सर फायनल केला. आणि आम्ही कुठे गेलो आणि तिथे एक सामान घेऊन आमच्या जाऊबाई समाधानी झालेल्या आहे, असं कुठे होणं शक्यच नाही. तर तिथे आमच्या जाऊबाईला जे जे दिसत होतं ते त्यांना दाखवत होते आणि हे घेणारसुद्धा होत्या. आणि एवढं महाग होतं, मी म्हटलं ठेवा लवकर लवकर ठेवा, घेऊ नये आपण, हे खूप महाग आहे, असं करूया आपण ऑनलाईनच बोलूया, स्वस्त मिळते. ते म्हणतात एक थांब गं, हेच घेऊया. शेवटी मी त्यांना ओरडून ओरडून ते भांडण तिथेच ठेवून द्यायला लावलं, घेतलंच नाही.
तिथे आम्ही आलो होतो सहज मिक्सर बघायला, मग मिक्सर पण घेतला, लगे हात दुसरे अजून भांडे पण घेतले. आणि सोबत आमच्या जाऊबाई शिगडी पण विचारत होत्या आणि जे जे दिसत आहे अजून ते ते पण म्हणत आहेत की हे ये ते घे.
मिक्सराटा पण गेला.
म्हटलं गप्पा बसा आणि चला घरी. अजून आम्ही ज्या कामासाठी आलेलो होतो ते काम पण बाकी आहे, ब्लाऊज पण टाकायचं आहे, कारण की ते काम झाल्याशिवाय मी ब्लाऊज टाकू नाही शकत, कारण की मला जो ब्लाऊजचा पीस आहे तो थोडासा जास्त घ्यायचा आहे, कारण तो माझ्या ब्लाऊजसाठी पुरणार नाही. मग तो आम्ही जर घेतला तर आम्ही मशीनवाल्याकडे जाणार, ब्लाऊज टाकायला जाणार. बिमारीची बाई मी ब्लाऊज टाकायसाठी आली आणि काय करते.
तर इथे आम्ही परत हा 3 याचा एक सेट पण घेतला. याच्यामध्ये 3 भांडे असे आलेले आहेत. एक तावा आहे चपाती डोसा वगैरे बनवायसाठी आणि एक पॅन आहे. असे 2-3 आलेले आहेत सामान आणि हे आम्हाला 3.5ला पडलं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.
पाऊस और क्या ए बाई, ते भांडे आहेत ना, अशी का उभी राहिली त्याच्यावर? हो हो ओ हो ठुमका, चलो ओ येत दनादन.
अरे बापरे, उतारला उतारला. कोणाचे आहे? कोणाचे आहे मिक्सर? माझे आहे. कोणाचे आहे? आयडिया. कोणाचे आहे? तुझे आहे? नाही, माझे आहे. काय सामान? बिट्टू माझे आहे. नाही, माझे आहे. आयडिया. हे पण माझे आहे. नाही, माझे आहे. माझे आहे ते, माझे ते उभीला ते माझे आहे ते. आणि एक लगेच सोबतच आम्ही घेऊन आलो आहे तो म्हणजे चाकू. तर हा चाकू साधा सुद्धा नाही आहे, हा चाकू असा आहे, माहिती आहे कशाचा आहे? हा आहे मटन चिकन कापायचा. नको बाबा, चाकू नको. तू कोणाचं काय मटन कापते?
मामी चाकू दे.
नहीं दूंगी.
चाकू दे.
नहीं दूंगी.
चाकू दे.
नहीं दूंगी. Johnny Johnny
Johnny नाही.
yes papa. जॉनी नाही. जॉनी खिचडी बनवली आहे. बिट्टू खिचडी खाते. बिट्टू जॉनी जॉनी. पाऊस बघ, पाऊस, पाऊस येतोय, पाऊस, पाऊस बघ, पाऊस, पाऊस बघ, पाऊस. <laughs> जॉनी जॉनी जानी जानी. बिट्टूला भरून झाल्यानंतर इथे आम्ही आमच्या स्वयंपाकाला लागलो. माझं जे काम असतं ते भाजी बनवायचं असते आणि जे जाऊबाईचं आहे चपात्या भात वगैरे असतं. काय झालं? मिरची लागली. दादाला जवळ घेतलं मम्मानी तर मिरची लागली. आणि बिट्टू आमच्या छान छान मागड्या मागड्या भांड्यांचं काय करून बसली आहे, म्हणते माझ्या आहे, माझ्या आहे. बघितली जळकुटी. ए त्याला वाकून बघते.
त्याला जळवते ती. दाखव दाखव.
ते चपाती जळतीये आपली. तुम्ही इथे बनवत होती अंड्याची भुर्जी आणि त्याच्यामध्ये मेथी मिक्स ॲड केलेली होती आणि मस्त टोमॅटोची छानशी भाजी बनवली मस्त. गेला का रे पाऊस? माझे पतिदेव आले, मी त्यांना आवाज देत होती पण त्यांना मोबाईलमुळे काहीच ऐकायला येत नव्हतं. मी हात पण दाखवते तरी काही ऐकायला येत नाही आहे. शेवटी खवळली, त्यानंतर त्यांना ऐकायला आलं.